नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Lokasha tv. खरं तर आज एक धक्कादायक बातमी पाहायला मिळते. आपण कधी ऐकलं आहे का की जिल्हाधिकाऱ्यांचीच गाडी जप्त करण्यात आलेली आहे? कारण जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीवरच कोर्टाने कारवाई केली आहे. हा प्रकार घडला आहे बीडमध्ये. बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांची गाडी थेट माजलगाव कोर्टाने जप्त करण्याचे आदेश या ठिकाणी दिले आहे. ही माझ्या पाठीमागं जर पाहायला गेलं तर ही गाडी आहे MH 23 VC 2401. ही गाडी कोर्टाने आदेश दिल्यानंतर बीडच्या जे जिल्हाधिकारी आहेत त्यांची ही गाडी आता बीड न्यायालयामध्ये आणलेली आहे आणि बीडच्या माजलगावच्या न्यायालयाने ही गाडी जप्त करण्याचे आदेश दिलेले आहे. नेमकं काय प्रकार झालेला आहे, याच सगळ्या प्रकरणाची जी पूर्णपणे प्रकरण हँडल जे करतायत ते वकील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, काय नेमकं प्रकरण आहे? गाडी थेट जिल्हाधिकाऱ्यांची गाडी जप्त करण्यात आलेली आहे, कोर्टात आणलेली आहे, काय नेमकं सांगाल?
वडवणी तालुक्यातील चिखलबीड येथील लघु सिंचन तलावासाठी तिथल्या चिखलबीडचे शिवाजी तोगे, संतोष तोगे आणि बाबू मुंडे या तीन शेतकऱ्यांच्या जमिनी शासनानं 15/10/1998ला ताब्यात घेतल्या आणि त्या जमिनीचा मावेजा तुटपुंजा होता म्हणून या शेतकऱ्यांनी माजलगावच्या न्यायालयामध्ये वाढीव मावेजा मिळावा या प्रकारचे अर्ज केले. हे अर्ज 29/10/2015ला माननीय न्यायालयानं अंशतः मंजूर केले, म्हणजे त्यांच्या मागणीपेक्षा थोडे कमी पैसे मंजूर केले. आणि त्यावेळेपासून आतापर्यंत जे या प्रकरणात शासनानं वेळोवेळी काही पैसे जमा केले, परंतु आता या तीन प्रकरणामध्ये मिळून जवळजवळ 29.5 लाख रुपये त्यांच्याकडं येणं आहे सरकारकडं. आणि मग हे पैसे काही भरीत नाहीत वारंवार मागणी करूनसुद्धा, म्हणून आमच्या पक्षकारांनी माजलगावचे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर बुधवंत साहेब यांच्या न्यायालयामध्ये माननीय कलेक्टर बीड यांच्या गाडी जप्तीचे आदेश काढावेत अशा प्रकारे अर्ज केले. ते अर्ज मंजूर केले आमचे आणि गेल्या महिन्याच्या म्हणजे जानेवारीच्या 23 तारखेला माजलगावच्या या बुधवंत साहेबांच्या न्यायालयानं की बीडच्या कलेक्टरच्या या गाडी जप्तीचे आदेश काढले आणि त्याप्रमाणे आज ही गाडी जप्त करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कलेक्टर जे आहेत रोणको नंबर 1 आणि रोणको नंबर 2 जे आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बांधकाम पाटबंधारे खात्याचे, तर याच्यामधल्या रोणको नंबर 1चीच गाडी आपण जप्त केलेली आहे आज, कारण ते शासनाचे जिल्ह्याचे मुख्य प्रतिनिधी आहेत म्हणून.
यामध्ये ही देशातली पहिली घटना असं आहे का असं वाटतंय?
नाही, अशा घटना वारंवार घडतात पण क्वचित असतात, दुर्मिळ अशा प्रकारच्या घटना असतात.
मात्र हा बीड जिल्ह्यासाठी फार मोठा दणका असेल असं वाटतं का?
आहे ना, कारण शासनाचा जो वेळकाढूपणा आहे आणि शासन जे शेतकऱ्यांना त्रास देते आणि त्यांच्या पैसे देण्यामध्ये जे विलंब करते तर त्याचा दुष्परिणाम म्हणून त्यांना भोगावा लागतो हा शासनाला.
नक्कीच जर शासनाचं पाहायला गेलं तर शासनाच्या या कामकाडूपणामध्ये आणि लेटपणामुळं हा सगळा प्रकार घडतोय असं या ठिकाणी वकिलांनी देखील सांगितलेलं आहे. मात्र ही घटना जर पाहायला गेलं तर मराठवाडा आणि बीड महाराष्ट्रामध्ये ही पहिलीच घटना आहे की जिल्हाधिकाऱ्यांची ही गाडी जप्त करणं आणि ती न्यायालयीन कायद्यानुसार ती जप्त करण्यात आलेली आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.